नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासनाने जी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, या योजनेचे आपण जे ऑनलाईन अर्ज भरले होते ते ऑनलाईन अर्ज जे आहे ते अप्रूव्हल आलेला आहे. आणि आता अप्रूव्हल आल्यानंतर मागच्या 2 ते 3 दिवसापासून म्हणजेच 14, 15, 16, 17, 18 या व 19 तारखेपर्यंत या दिवशी जे लाडक्या बहिणीचे 3000 रुपये जे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पैसे आहेत ते कोण्या खात्यामध्ये जमा झाले किंवा तुम्हाला पैसे आले की नाही हे समजत नाही आहे व खूप साऱ्या बहिणींची जी हेलपाटे आहेत ते बँकेमध्ये मारत आहेत, पण त्यांना बँकेमध्ये खूप सारा गर्दा असल्यामुळे किंवा ग्राहक सेवा केंद्रावर खूप सारा गर्दा असल्यामुळे त्यांना पैसे आले की नाही समजत नाही. याचे खूप मोठे कारण जे आहे की तुमच्या जर मोबाईल, जो तुमचा मोबाईल आहे, जर तुमच्या बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला बँकेमध्ये तुमचे 3000 रुपये जमा झाले की नाही हे कळत नाही. किंवा जर तुम्ही मोबाईल नंबर बरोबर टाकला नसेल लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते वेळेस, तरीही तुम्हाला पैसे आले की नाही समजणार नाही. जर तुमच्या ॲप्लिकेशनला जो तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला होता त्याला अप्रुव्हल आले असेल आणि तुमचे पैसे जर बँक खात्यामध्ये जमा झाले नसतील किंवा पैसे जमा झाले असतील पण ते कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाले हे तुम्हाला माहीत नसेल तर ते आपण इथे या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, मग व्हिडिओ सुरुवातीपासून पहा व तुमचे जे पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झाले व तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही हे आपण आता इथे पाहूया. तर मग कसलाही विलंब न करता जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही रोजच्या रोज बनवत असतो, ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मग मित्रांनो, आपण कसलाही विलंब न करता जो व्हिडिओ आहे तो आता चालू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर कुठल्याही एका वेब ब्राउझर यायचे आहे, म्हणजेच एखाद्या गुगल किंवा याहू किंवा इतर काही ज्या सर्च इंजिन आहेत त्याच्यावर यायचं आहे. ते आल्यानंतर तुम्हाला सर्चमध्ये क्लिक करायचं आहे. बघा, मी सर्चमध्ये केलं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला फक्त हा कीवर्ड टाकायचा आहे. कोणता कीवर्ड मी टाकत आहे ते एकदा काळजीपूर्वक पहा. बघा, इथे मी MYAA Aadhaar myaadhaar.uid.gov.in ही जी वेबसाईट आहे तीच वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. इतर कुठलीही वेबसाईट ओपन करू नका, डायरेक्ट ही वेबसाईट ओपन करा. UID वेबसाईटवर सुद्धा तुम्ही जाऊ शकता, पण ही डायरेक्ट लिंक आहे, हीच तुम्ही ओपन करा. तर चला आपण त्या लिंकवर क्लिक करूया. त्यानंतर 1 नंबरची तुम्हाला वेबसाईट दिसेल माय आधार UIDAI, ही तुम्हाला ओपन करायची आहे. 2 नंबरला तुम्हाला uidai.gov.in website दिसत आहे, त्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही पाहू शकता, पण मी तुम्हाला डायरेक्ट कसे पाहायचे हे सांगतो. तर चला, 1 नंबरची वेबसाईट जी आहे ती आपण आता इथे ओपन करूया.
तर पहा, अशा प्रकारे आपण या पेजवर आलो आहोत. तर तुम्हाला हे पेज आहे ते दिसत आहे, यावर तुम्ही येऊ शकता. येथून तुम्ही डेस्कटॉप व्ह्यू करू शकता किंवा मोबाईल व्ह्यू पण करू शकता. तर या प्रकारे जो डॅशबोर्ड आहे तो तुम्हाला दिसेल. तर तुम्हाला आता खालच्या साईडला फक्त लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. तर तुमचा आधार नंबर टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर चला, मी माझा आधार नंबर टाकून लॉग इन करतो. तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून लॉग इन करून घ्या. लॉग इन बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार नंबर इथे टाका. मी माझा आधार नंबर टाकतो, तुम्ही तुमचा आधार नंबर इथे टाका. तर आधार नंबर टाका. त्यानंतर जो कॅप्चर तुम्हाला दिसत आहे तो कॅप्चर जशास तसा न चुकता जो दिलेला आहे तो टाका आणि खालच्या साईडला तुम्हाला log in with OTP या नावाचे ऑप्शन दिसत आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. लॉग इन विथ OTP या बटनवर क्लिक केल्यानंतर बघा, तुम्हाला OTP जो आहे तो तुमच्या मोबाईलवर आलेला असेल. आधार कार्ड लिंक जो मोबाईल नंबर आहे त्यावर OTP येतो, तो OTP तुम्ही येथे टाका आणि लॉग इन या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या आधार कार्डचे जी प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलमध्ये तुम्ही लॉग इन होता. तुम्हाला 1 ते 2 मिनिट यासाठी वेळ लागू शकतो, तर तो वेळ लागू द्या. 1 ते 2 मिनिट वेट करा, कुठलीही गडबड करू नका, कारण आधार कार्डची वेबसाईट थोडी स्लो चालते. आणि बघा, माय आधार येथे तुम्ही लॉग इन झाला. वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो जो छोटासा तुमचा फोटो आहे तो दिसत आहे. येथून तुम्हाला आधार कार्डच्या खालच्या साईडला यायचं आहे आणि इतरत्र कुठेही क्लिक न करता बँक सीडिंग स्टेटस या नावाचा जो टॅब आहे त्यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचे आहे. बँक सीडिंग स्टेटस म्हणजे तुमच्या आधार कार्डला कुठली बँक लिंक आहे हे तुम्हाला पाहण्यासाठी बँक सीडिंग स्टेटस या बटनवरच क्लिक करायचे आहे. तर चला, त्यावर क्लिक करूया आणि त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे माझी जी बँक आहे ती आधार कार्डला पेटीएम बँक जी आहे ती लिंक आहे आणि ॲक्टिव्ह आहे. या प्रकारे तुमची जी बँक लिंक आहे ती तुम्हाला इथे दाखवेल. तुमची बँक जी लिंक असेल ती तुम्हाला इथे दिसेल आणि त्याच बँक खात्यामध्ये जे पैसे आहेत ते तुमचे जमा झालेले आहेत. जर तुम्हाला "Please check with your Aadhaar, get your Aadhaar link to your bank account" असा मॅसेज दाखवत असेल, असे ऑप्शन जर आले असेल, म्हणजे जर फुली आलेली असेल, तर तुमचे जे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत ते तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेले नाहीत. तुम्हाला कुठेही जाऊन परेशान होऊन किंवा एंट्री मारण्याची किंवा बँकेत लाईनला लागण्याची गरज नाही. फक्त पोस्ट पेमेंट पोस्ट बँक असेल किंवा ज्या तुमच्या जवळील जिथे गर्दा कमी असतो अशी नॅशनल बँक असेल, त्या बँकेत जाऊन तुम्हाला आधार सीडिंग करायचं आहे. म्हणजेच तुमच्या खात्याला तुमचे आधार कार्ड लिंक करायचे आहे, तरच तुमचे पैसे तुमच्या खात्यात जे आहेत ते जमा होतील. आणि जर असे या स्टेटस असेल तर तुम्हाला पैसे जमा झालेले नाही आणि जर अगोदर दाखवलेले स्टेटस म्हणजे राईट असेल तर तुमचे पैसे जे आहेत ते त्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, ही होती नवीन अपडेट. ही कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओला लाईक.